आठ मार्च जागतिक महिला दिन. महिलांविषयी आदर, आभार व्यक्त करण्यासाठी दरवर्षी आठ मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून मोठ्या उत्साहात जगभरात साजरा केला जातो. त्याच अनुषंगाने आपल्या श्री समर्थ अकॅडमी संचलित श्री समर्थ पॉलिटेक्निक व इंग्लिश मीडियम स्कूल मध्ये रोटरी क्लब ऑफ Ahilyanagar यांच्या अंतर्गत आज सात जानेवारी रोजी आपण जागतिक महिला दिन साजरा करणार आहोत. विद्यार्थ्यांनो, आजच्या कार्यक्रमाला लाभलेल्या प्रमुख पाहुण्या डॉक्टर सुधा कांकरिया मॅडम यांचा परिचय करून देण्यात मला अत्यंत आनंद होतोय, कारण त्या एक कर्तृत्ववान व्यक्तिमत्व आहे. मॅडम या जगातील सर्वोच्च आंतरराष्ट्रीय नोबेल पीस अवॉर्डसाठी नामांकित आहेत. त्यांची वंडर बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये सन्मानपूर्वक नोंद देखील आहे. डॉक्टर कांकरिया मॅडम एकोणीसशे पंच्याऐंशी पासून Beti Bachao Stri janmache swagat kara या चळवळीच्या आद्य प्रवर्तक आहेत. त्यांचा दोन राष्ट्रपतींच्या वतीने सन्मान झालेला असून आंतरराष्ट्रीय शांतता परिषदेत त्यांचा विशेष असा गौरव करण्यात आलेला आहे. मॅडम दीडशे पेक्षा जास्त राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कारांच्या मानकरी आहेत. त्यांचा कार्यकर्तृत्वाचा गौरव म्हणून त्यांच्या नावाचे पोस्टाचे तिकीटही प्रकाशित झाले आहे. एवढेच नव्हे तर त्यांनी भारतातील पहिल्या रोटरी पीस सेंटरच्या स्थापनेसाठी पुढाकार घेतला होता. अशा कार्यकर्तृत्ववान व्यक्तिमत्व असलेल्या डॉक्टर सुधा कांकरिया मॅडम आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत. त्याचबरोबर आपल्या कार्यक्रमाचे दुसरे प्रमुख पाहुणे माधव देशमुख सर हे रोटरी क्लबचे अध्यक्ष आहेत. मॅडम, सर, तुम्ही आमच्या मुलांना मार्गदर्शन करण्यासाठी इथे आलात, त्यासाठी तुमचे मनापासून आभार. मी श्री समर्थ अकॅडमीच्या संचालिका शिल्पा गाडीलकर मॅडम यांना विनंती करते की डॉक्टर सुधा कांकरिया मॅडम यांचा सत्कार त्यांनी करावा.
जागतिक महिला दिनाच्या निमित्त आपण Stri janmache swagat kara याविषयीचा एक सुंदर असा Tharav आपण इथे घेणार आहोत. युनायटेड नेशन यांनी जी यंदाच्या वर्षीची जागतिक महिला दिनाची थीम जी दिलेली आहे ती अशी आहे की महिलांचा सहभाग प्रगतीचे यशोगान. महिलांचा सहभाग प्रगतीचे यशोगान म्हणजे ज्या ज्या क्षेत्रामध्ये महिलांचा परिसस्पर्श झालेला आहे ते सगळे क्षेत्र प्रगती पथावर आहेत. आणि म्हणूनच आदरणीय गाडीलकर मॅडम आहेत, शिल्पाताई आहेत, यांचा परिसस्पर्श आपल्या संस्थेला झालेला आहे, त्यामुळे समर्थ संस्था याचं सोनं झालेलं आहे. त्यासाठी आपण टाळ्या वाजवूया. जागतिक महिला दिनाचा यंदाच्या वर्षीची ही थीम आहे आणि त्या थीमला अनुसरून आज आपण हा प्रोजेक्ट घेत आहोत की आज जर मुलगी जन्माला आली नाही तर उद्याची आई पण नसणार आहे आणि महिला पण नसणार आहे. आज जर मुलगी जन्माला आली नाही तर उद्याची आई निर्माण होणार नाही आणि उद्याची आई जर निर्माण झाली नाही तर मुलाचा किंवा मुलीचा कोणाचाच जन्म होणार नाही. याचाच अर्थ वंश पुढे जाणार नाहीये. मग जिथे मुलीचा जन्म होता उद्याची आई निर्माण होते, मुलांची मुलींची संख्या वाढायला लागते, मनुष्यबळ वाढायला लागतं, माणूस जन्माला येतो आणि माणुसकी सुद्धा जिवंत राहू शकते. आणि तेव्हाच हे जग हे नावारूपाने येतं, जीवनामध्ये जगामध्ये शांतता प्रस्थापित होण्याची प्रक्रिया सुरू होते. पण जर समजा मुलगीच नसेल, आज आपण पाहतो की स्त्री भ्रूण हत्येचं प्रमाण वाढल्यामुळे, मुलींची संख्या कमी झाल्यामुळे आज समाजामध्ये असमतोल निर्माण झालेला आहे, समाज जीवन विस्कटून गेलेला आहे, समाज जीवन व्यस्त होऊ पाहत आहे. आणि यासाठी म्हणून परत एकदा समाजाची घडी नीट बसवायची असेल तर स्त्री जन्माच्या स्वागताचा Tharav, संकल्प आपल्याला करणं आवश्यक आहे. वेळ नाही गेली अजून हाक देते मी तुला, वेळ नाही गेली अजून हाक देते मी तुला, खुडू नको कळी आई, खुडू नको कळी आई, देश घडवायचा आहे मला, देश घडवायचा आहे मला. अशी आत आणि हाक.
चिमुकली आपल्याला देत आहे. मग या हाकेला जर आपल्याला ओ द्यायचा असेल तर आपल्याला स्त्री जन्माच्या स्वागताचा Tharav एक करायचा आहे. आणि तो Tharav असा आहे की आता समजा आता आपलं हे पॉलिटेक्निक कॉलेज आहे आणि एक स्कूल पण आहे आणि त्या परिवार म्हणजे हा एक मोठा परिवार आहे, जितके स्टुडंट्स आहेत तेवढा परिवार, मग तो कॉलेजचा असेल किंवा स्कूलचा असेल, तर आपण एक छोटासा संकल्प करू शकतो. या परिवारापैकी कोणाच्याही घरामध्ये मुलीचा जन्म झाला तर प्रत्येक स्टुडंटनी वन रुपी कॉन्ट्रीब्युशन द्यायचं. किती किती द्यायचं? One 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 rupee contribution द्यायचं. सगळे तयार आहेत का वन रुपी कॉन्ट्रीब्युशन द्यायला? एक रुपया आहे का सगळ्यांकडे? आहे. माझा तर हात वर आहे. ज्यांना ज्यांना ज्यांच्याकडे एक रुपया आहे हात वर करा. जर आता ही स्कूल आहे, मुलींची शाळा आहे, आपण संचालिक आहात ना, आणि हे पॉलिटेक्निक कॉलेज आहे, देसले सर आपल्याला मार्गदर्शन करत आहेत. या परिवाराच्या कुटुंबामध्ये जर मुलीचा जन्म झाला म्हणजे तुम्हाला बहीण झाली तर तुम्ही आपल्या कॉलेजच्या मॅनेजमेंटकडे पत्र लिहून कळवायचं आहे की आमच्या घरामध्ये चिमुकलीचं आगमन झालेलं आहे. आणि ते पत्र झाल्यानंतर तुम्हाला सर्क्युलर येईल आणि प्रत्येक स्टुडंटनी वन वन रुपी कॉन्ट्रीब्युशन करायचे. मग स्कूलमध्ये किती स्टुडंट आहेत? तीनशे. आणि कॉलेजमध्ये किती आहेत? किती? साडेसहाशे. म्हणजे इकडे साडेसहाशे रुपये जमा होतील, इकडे तीनशे रुपये जमा होतील. ते जे मिळून रुपये जमा झालेले आहेत त्यातून कन्या जन्म आनंद सोहळा साजरा करायचा आहे. म्हणजे मुलीला झपलं घ्यायचं असेल, फूल द्यायचं आहे असेल, आईला सर्टिफिकेट द्यायचं असेल, तर अशा प्रकारचा कन्या जन्म आनंद हा लोकसहभागातून म्हणजे विद्यार्थी विद्यार्थिनीच्या सहभागातून हा करायचा आहे. त्या एक रुपया एक रुपयाला महत्व नाही, पण एक रुपया मागची जी भावना आहे, स्त्री जन्माच्या स्वागताचा संस्कार या एक रुपयाच्या कृतीतून तुमच्याकडून घडून जाणार आहे. आणि भविष्य काळामध्ये जेव्हा तुमच्या सगळ्यांची लग्न होतील आणि तेव्हा तुम्हाला कधी मुलगी जन्माला आली तर ती तुम्हाला हवी हवीशी वाटणार आहे, नको वाटणार नाही. तो संस्कार या ठरावाच्या माध्यमातून तुमच्या मनामध्ये तो रुजला जाणार आहे आणि हीच खरी उपलब्धी आहे. म्हणून अशा प्रकारचा Tharav आज आपण इथे घेणार आहोत. आदरणीय सरांशी याविषयी बोलणं झालेलं आहे आणि त्यांनी याविषयी संमती दर्शवलेली आहे. ते थोड्याच वेळानंतर त्या ठरावाचं सुद्धा इथे वाचन होणार आहे. आणि तुम्ही एक एक रुपयाचं कॉन्ट्रीब्युशन करा आणि प्रत्येक तुमच्या कुटुंबामध्ये जन्माला येणाऱ्या मुलींसाठी मी माझ्या वतीने वैयक्तिक दहा दहा रुपयाचं कॉन्ट्रीब्युशन करेन. तुम्ही एक एक रुपया आणि माझा दहा दहा रुपये मिळून जे काही होईल ते आपण कन्या जन्म आनंद सोहळा हा आपण करूयात. आता आपलं जेव्हा गॅदरिंग असेल, कधी गॅदरिंग आपलं जानेवारीमध्ये झालं, आता पुढच्या वर्षी जेव्हा गॅदरिंग असेल त्या गॅदरिंगच्या वेळेस आपण एकत्रितपणे कन्या जन्म आनंद सोहळा हा साजरा करू शकतो. तोपर्यंत तुमच्या कुटुंबामध्ये जन्माला आलेल्या मुलींची माहिती मात्र सरांपर्यंत, मॅडमपर्यंत आपल्याला पोहोचवायची आहे. तर अशा प्रकारच्या या ठरावाचं वाचन करावं अशी मी विनंती सरांना करते.
श्री समर्थ पॉलिटेक्निक कॉलेज मसणे फाटा, दिनांक सात मार्च दोन हजार चोवीस. स्त्री जन्माचे स्वागत करा Tharav. रोजच्या बातम्या वाचल्या पाहिल्या की मन अत्यंत दुखी होते. स्त्रियांवरील अनाचार, दुराचार, छेडछाड, बलात्कार यांचे प्रमाण प्रचंड वाढलेले दिसतेच. आपल्या घरातील बाहेर गेलेली लेक, बहीण, आई घरी येईपर्यंत जीव अगदी टांगणीला लागतो. खूप काळजी वाटते. हे सर्व का झाले याचा खोलवर विचार केला तर स्त्री भ्रूण हत्येचे वाढते प्रमाण आणि त्यामुळे निर्माण झालेला सामाजिक असमतोल हे मुख्य कारण समजते. स्त्री भ्रूण हत्या पूर्णपणे थांबल्या पाहिजे आणि ते थांबण्यामध्ये समाजाच्या प्रत्येक घटकाचा सहभाग आवश्यक आहे. याविषयी मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही स्त्री जन्माचे स्वागत करा या चळवळीच्या व Beti Bachao या राष्ट्रीय चळवळीच्या आद्य प्रवर्तक डॉक्टर सुधा कांकरिया यांना मार्गदर्शन करण्यासाठी आमंत्रित केले. त्यांनी मार्गदर्शन केल्याप्रमाणे अकरा कलमी कार्यक्रमात सहभागी होत जागतिक महिला दिनानिमित्त आम्ही खालील Tharav घेत आहोत. Tharav: आमच्या श्री समर्थ अकॅडमीज श्री समर्थ पॉलिटेक्निक मसणे फाटामधील विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या कुटुंबियांमध्ये एकही स्त्री भ्रूण हत्या होणार नाही याविषयी आम्ही पालकांचे प्रबोधन करू. तसेच या कुटुंबात जन्माला येणाऱ्या प्रत्येक नवजात बालिकेचे स्वागत आम्ही कन्या जन्म आनंद सोहळ्याने करू. त्यासाठी एक रुपयाची जादू योजना नक्की राबवू. या.
याची सूचना आम्हाला स माननीय सौ शिल्पा गाडीलकर मॅडम यांनी दिली आहे. या ठरावाचे अनुमोदन डॉक्टर अरुणा भामरे मॅडम यांनी दिले आहे. सदर ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला आहे.
मी प्राचार्य देसले सर यांना विनंती करते की त्यांनी हा ठराव डॉक्टर सुधा मॅडम यांना सुपूर्द करावा.
सर्टिफिकेट कॉलेजसाठी.
आजच्या जागतिक महिला दिन कार्यक्रमामध्ये ज्यांनी स्त्री जन्माचे स्वागत केले आहे अशा पालकांचा सत्कार आपण या ठिकाणी करणार आहोत. मी प्रमुख पाहुण्यांना विनंती करते की आपण पालकांचा सत्कार करावा. यानंतर आपल्या संस्थेतील स्टाफ ज्यांना फक्त मुली आहेत त्यांचाही सत्कार प्रमुख पाहुण्यांनी करावा ही विनंती.